महत्वाचे पॉइंट्स आहेत आणि यातली कनेक्टिंग लिंक ज्यावेळी आपल्या सगळ्यांसमोर येईल तेव्हा हा अपघात नेमका कसा झाला, त्यामागची कारणं काय होती हे स्पष्ट होईल.
या आता इन्व्हेस्टिगेशन.
गणेश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आणि हवाई वाहतूक क्षेत्राचे तज्ज्ञ group captain Vinayak Deodhar sir सध्या आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार. सध्याची महत्वाची अपडेट हीच की ब्लॅक बॉक्स मिळालेला आहे. ब्लॅक बॉक्समध्ये काय माहिती रेकॉर्ड होते, कशा पद्धतीनं रेकॉर्ड होते हे तर आपण काल सगळी चर्चा करतोच आहोत कालपासून, पण ब्लॅक बॉक्समधली माहिती रिकव्हर कशी केली जाते, ती प्रोसिजर काय असते?
ओके, हा ब्लॅक बॉक्स जो असतो हा विमानामध्ये ज्या काही घटना घडतात, इंजिनची पॉवर शून्यापासून मॅक्झिममपर्यंत जाते, पायलट कॉकपिटमधले वेगवेगळी बटणं ऑपरेट करतात, विमानाची एअर स्पीड असते, या सगळ्या गोष्टी डेटा लिंकद्वारे या कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर आणि flight data recorder, basically flight data recorder याच्यामध्ये त्या नोंद केल्या जातात. याच्यामध्ये आजकाल चिप्स असतात आणि एका सॉफ्टवेअरच्या आधारे त्या चिपवरती ही सगळी माहिती त्याच्यामध्ये ठेवल्या जाते, रेकॉर्ड केल्या जाते. आणि मग जसं आपण समजा पूर्वीच्या काळी मोबाईलमधून किंवा कॅमेराने फोटो काढायचो आणि त्या चिपमधून ते फोटो आपण कॉम्प्युटरमध्ये डाउनलोड करायचो, तसं या ज्या चिप्स असतात फ्लाईट डेटा रेकॉर्डरमधल्या, याच्यामधनं माहिती बाहेर काढायला, माहिती नीट कळायला एक स्पेशल सॉफ्टवेअर लागतं. त्या सॉफ्टवेअरच्या द्वारे पूर्ण त्यामध्ये असलेली माहिती आपल्याला मिळू शकते. क्षणाक्षणामध्ये कसं इंजिनचं पॅरामीटर बदलले, कुठलं बटन पायलटनी दाबलं, त्याची कंट्रोल स्टिक जी असते त्यांनी कशी पुढे मागे केली, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये रेकॉर्डेड असतात आणि या सगळ्या आपण डेटा अनालिसिस झाल्यानंतर बघू शकतो. आणि मी जसं आधी सांगितलं, आपल्याकडं सगळ्यात एक लकीली गोष्ट अशी झालेली आहे की याची लॅब आपण आत्ताच भारतामध्ये एप्रिलमध्ये सुरू केलेली आहे, त्यामुळे ही माहिती मिळायला माझ्या मते जास्त वेळ लागणार नाही. दुसरं जे असतं ते कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर, याच्यामध्ये जसं आत्ता सांगितलं तसं पायलट, दोन पायलटमधनं संभाषण, पायलटचं ए टी सी बरोबरचं संभाषण आणि कॉकपिटमध्ये इतर काही आवाज आले तर ते आवाज देखील हे कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर रेकॉर्ड करतं. तर या सगळ्या माहितीवरून देखील कळेल आपल्याला की ॲक्च्युली काय झालं होतं. कारण जसं काही लोक म्हणतात की मोठा आवाज ऐकू आला, तर हा सगळा आवाज जर कॉकपिटमध्ये ऐकू आला असेल तर तो देखील रेकॉर्ड होईल आणि याच्यामुळे आपल्याला खूप माहिती कळेल की एक्झॅक्टली काय झालं होतं, काय कारणाने पूर्ण प्रोसेस ही सुरू झाली, हे सगळं आपल्याला कळू शकेल.
सर, या सगळ्यामध्ये प्रश्न असा उपस्थित होतो की पायलटने विमानाचं टेक ऑफ केल्यानंतर अवघ्या काही क्षणामध्ये हा विमानाचा अपघात झालेला आहे, म्हणजे कोणताही प्लान बी अंमलात आणण्याचा बफर टाइम सुद्धा त्यांना मिळालेला नाही. अशा क्रुशियल सिच्युएशनमध्ये काही पर्याय असतात का पायलटकडे की अशा प्रकारचे अपघात ते टाळू शकतात?
पायलट जे असतात त्यांना या सगळ्या गोष्टींमध्ये ट्रेन केलं जातं आणि त्यांनी ठराविक अवर्स फ्लाय केल्यानंतर त्यांना सिम्युलेटरमध्ये देखील ट्रेनिंग घेणं आवश्यक असतं. त्याशिवाय ते पुढची फ्लाईट घेऊ शकत नाही. आणि या सिम्युलेटर ट्रेनिंगमध्ये वेगवेगळे जे अपघातांचे सिनॅरिओ असतात ते त्याच्यामध्ये एंटर करून पायलटची रिॲक्शन कशी असते या सगळ्या रिॲक्शन्स त्याच्यामध्ये नोंद केल्या जातात आणि मगच पायलटला पुढे फ्लाईंग करण्याचं लायसन्स कंटिन्यू असतं. आता काल जी गोष्ट घडली त्याच्यामध्ये आपण एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की विमान जेव्हा टेक ऑफ पॉईंटला उभं होतं त्या वेळेला नक्कीच विमान पूर्णपणे चांगलं असणार, अदरवाईज पायलटनी तेव्हाच टेक ऑफ कॅन्सल केलं असतं. पण ते विमानाने पूर्ण रनवेवरती धाव घेऊन हवेमध्ये उड्डाण घेतलं आणि नंतर मग तीस सेकंदात काहीतरी घडलं. असं आता काय घडलं असावं आणि त्यामुळे पायलटला रिॲक्शन टाईम देखील किती मिळाला. दुसरं आपण बघू शकतो की त्या तीस सेकंदांपैकी जवळपास पहिले दहा पंधरा सेकंद विमान त्याच्या नॉर्मल गतीनुसार वरती वरती जात आहे. सहाशे पन्नास की सहाशे सत्तर फुटापर्यंत विमान ते पोचलं आणि त्या क्षणाला काहीतरी झालं असेल किंवा त्याच्या आधी नक्की काहीतरी घटना घडली असेल, मे बी कॅटास्ट्रॉफिक जसं आता असं आपण सांगितलं की त्यामुळे पायलटला काहीच कंट्रोल नाही करता आलं. कारण पायलटला ट्रेनिंग दिलेलं असतं, they are train की असं सडनली काहीतरी झालं की काय ॲक्शन घ्यायला पाहिजे, याला मेमरी आयटम म्हणतात. म्हणजे काहीही तपासून न बघता त्यांना जे शिकवलेलं असतं, त्यांच्या जे मनात असतं ते बघून त्यांना ही ॲक्शन घ्यायची असते. पण त्यांना ते घ्यायला देखील काही वेळ नाही मिळाला किंवा त्यांनी ते घ्यायचा प्रयत्न केला असेल पण विमानाने ते रिस्पॉन्ड नाही केलं, हे आपण आत्ता म्हणू शकतो. आता त्यांनी काय रिॲक्शन घेतल्या, काय त्यांनी ॲक्शन घेतल्या, हे सगळे दोन्ही जे ब्लॅक बॉक्सेस सापडले आहेत त्याचं ॲनालिसिस करून आपल्याला नक्कीच कळेल.
ठीक आहे सर, आपले मनापासून आभार, आपण सविस्तर मार्गदर्शन केलं त्या मुद्द्यावर त्यासाठी. आणि आणखी एक महत्त्व